का दिसत काय काय त्रास होतोय तुम्हाला जाणवत?
त्रास लोकांना पुष्कळ त्रास बघा, यायचे जायचे त्रास त्यांना आहे. आता उद्यापासून काही नाही मिळला पेट्रोल तर बिचार चालत जातील लोक.
अजून दुसरा काय त्रास आहे? सर, आपलं प्रथम नाव आणि
मी नितीन मचाडो, वीरा पेट्रोल पंप बोलतो.
अ, काय म्हणाल सर, सध्याची परिस्थिती काय आहे? पेट्रोल अ, जे हिंदुस्तान पेट्रोल पंप अ, स्टेलाचं पेट्रोल पंप आहे, इथे अ, खूप गर्दी झालेली आहे, लांब लांबलचक लांब अ, रांग आहे आणि सध्या काय परिस्थिती आहे?
सध्या लाईन तर लागलेली आहे लांबलचक, पण माल आमच्याकडे आहे सध्या. उद्या संध्याकाळपर्यंत तरी माल आहे. आणि ही पॅनिक बाईंग आहे ॲक्च्युली. लोकांना वाटते की पंप दोन तीन दिवस बंद आहेत, तर पंपाचा काही विषय नाही, सप्लाय चेन आहे, टँकर्स बंद आहेत.
अ, कसं म्हणजे अ, आता जे अ, तुमचे जे कन्झ्युमर्स आहेत किंवा पेट्रोल भरा भरायला जे लोक येत आहेत गाडीसाठी, इथे काय असं वाटतंय का, असं एकदम जास्त पॅनिक करतायत किंवा काय असं काय आहे का?
हो, त्यामुळेच गर्दी झालेली आहे एवढी, त्यामुळे गर्दी झाली आहे, दुसरं काही कारण नाही.
अ, तुमचं असं कॉन्टॅक्ट झालेला आहे की टँकर निघतील किंवा काय असं काय तुमचं काय अ,
नाही, त्यांचा जर स्ट्राईक कॉल ऑफ केला तरच टँकर निघतील तिथे.
नाव सांगा.
असलम अयूब खान, पापडीवाले.
हां, बरं. अ, अ, कसं काय तुम्हाला काय वाटतं, ला लाईनिंग किती तास लागले लाईनमध्ये?
हां, पापडी. सव्वा तास लागला.
सव्वा तास लागला.
हां, पुष्कळ मोठी लाईन होती सर, पुष्कळ मोठी.
किती मोठी लाईन होती? अरे, काय वाटतं तुम्हाला, पेट्रोल भेटणार नाही म्हणून तुम्ही भरायला?
काय नाहीच असेल ना, उद्यापासून ते बंदच होईल ना ते, मग यामुळे ते करायला लागेल आम्हाला.
हे तुम्हाला कोणी सांगितलं की उद्या बंद होणार आहे?
असं ते सगळेजण सांगतात ना, सगळेजण सांगतात, लोक सांगतात का बाबा लफडामुळे बंद होणार आहे.
कोण सांग त्याच्यामुळे हे तुम्हाला काय वाटतंय की हे अफवा आहे असं वाटत?
नाही नाही, अफवा काहीच नाही आहे. दिल्लीपासून झालेलं आहे ते आता होणारच आहे ना. ते पण मुंबईला पकडली ना आग, त्याच्याबद्दल सगळ्या ठिकाणी झालेले लफडं आहे. या एवढा त्रास कशाला देत आहे लोक, आम्हाला ते समजत नाही.
पण असं कोण त्रास देतोय असं?
हेच सगळं आहे, गव्हर्नमेंटचे लोकच त्रास देतात ना, का आपले गरीब लोक देतात का? गव्हर्नमेंटचे लोक देतात त्रास. हे सगळं करायला लागेल गव्हर्नमेंटने, सरळ करायला पाहिजे.
काय वाटते हे स्ट्राईक जे करतायत पेट
हे हे चुकीचं नाही आहे, हे बरोबर केलं त्या ड्रायव्हर लोकांना एकदा हे केलेलं आहे का त्यांच्यावरती जे फाईन बसलेली आहे, एक माणूस मेला का त्याला दहा लाख रुपये भरायचे, यांचे काय दिलेले आहेत का दहा लाख रुपये? याला का पगार एवढा आहे का दहा लाख रुपये देईल? हे असं नाही करायला पाहिजे सरकारने. सरकारने याच्यावरती ॲक्शन घ्यायला पाहिजे. काही असे धंदे सगळे बंद करा तुम्ही, हे काढता तुम्ही लोकांनी हे केलेले सगळे बरं.
पण याच्यामुळे किती अ, लोकांना किती त्रास झालेला आहे एका दिवसात?
लोकांना नुकसान, पुष्कळ त्रास, लोकांना पुष्कळ त्रास आहे.
काय काय त्रास होतोय तुम्हाला जाणवतं?
बघा, यायचे जायचे त्रास त्यांना आहे. आता उद्यापासून काही नाही मिळला पेट्रोल तर बिचार चालत जातील लोक.
अजून दुसरा काय त्रास आहे पेट्रोलच्या?
दुसरं पेट्रोलच्या बद्दल हे बघा, हे सरकार जे असे आलेले आहे याच्याबद्दल काहीच बोलता नाही. ते कधी पण काय करू शकतात, यांच्या हातात आहे सगळं सरकारचे. हे कधी पण बंद पण करू शकतात, गाड्या पण बंद करू शकतात
धन्यवाद.
यांचे. ओके.
बोला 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 बोला, काय बोलत होते? बोला बोला.
<laughs> हे हे सरकारला हे करायला पाहिजे. आणि आमचे जे आले, आमचे जे आहेत शिवसेनाचे, त्यांना बसवा याच्यावरती, बस.
हां,
हे ॲक्शन चांगलं होतील याच्यावरती, नाही ते नाही हे सरकार आमची इथे जरा पण नाही जमत मग एकदम दिलेली शिवसेना is good.
तर शिवसेना आली तर ना असं, शिवसेना आली तर हे असं होणार नाही.
बा हे नाही होणार, अजिबात होणार नाही. हे हे असं होणारच नाही.
अच्छा.
शिवसेना एकदम गुड.